आज आपण ही जी भाजी बनवलेली आहे ती अतिशय चविष्ट आणि अतिशय आरोग्यदायी आहे. खास करून याला कोणत्याही प्रकारची फवारणी नसते किंवा खत नसतो आणि अगदी सहज आपल्या आजूबाजूलाच ही उपलब्ध असते. आणि ही भाजी आहे उंबराच्या दोड्याची भाजी. कोणताही खर्च नाही किंवा कोणती फवारणी नाही किंवा खत नाही आणि अगदी आपल्या आरोग्याला पोषक अशी ही भाजी आहे, त्यामुळे करायला काहीही हरकत नाही. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला खरंच फायदेशीर ठरणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. इथे आपण उंबरं घेतलेली आहेत आणि ही उंबरं मी सकाळी फिरायला गेल्यानंतर झाडाची तोडून आणलेली आहेत. अशा पद्धतीने छोटीच उंबरं घ्यायची, कारण की छोट्याच उंबराची भाजी ही अतिशय चांगली होते. याला आता आपल्याला स्वच्छ धुवायचं आहे, पण धुताना आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे, जेणेकरून ही उंबरं जी आहेत ते अगदी स्वच्छ निघतील. आणि मीठ टाकल्यामुळे खूप स्वच्छ निघतात ही उंबरं, त्यामुळे मीठ टाकूनच स्वच्छ करा. जिथं उंबराचं झाड असतं तिथे दत्तगुरूंचा वास असतो, असं आध्यात्मिक महत्त्वसुद्धा आपल्या या उंबराला आहे. आणि ही उंबरं स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये कापून घ्यायची आहेत. काही जण याला अख्खी कुकरला उकडून सुद्धा याची भाजी करतात, पण मी कापून नंतर त्याला वाफवणार आहे. आणि या उंबराच्या फळासोबत फुलांना आणि पानांना सुद्धा खूप महत्त्व आहे, खूप गुणकारी आहेत ही. आणि ही उंबरं कापून झाल्यानंतर आपल्याला हे उकडून घ्यायचेत. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी पाणी आणि थोडंसं मीठ टाकले आणि ही आपली कापलेली उंबरं आहेत ती पंधरा मिनटं मी हे वाफवून घेतलेली आहेत. आणि त्यानंतर अशा पद्धतीने एका चमच्याच्या साहाय्याने थोडंसं दाबून बघितलेलं आहे. शिजलेली आहेत पण पूर्ण शिजलेली नाहीत, पण भाजी बनवल्यानंतर आपली ही पूर्ण शिजते म्हणून मी अशा पद्धतीने ही शिजून घेतलेली आहेत. आणि त्यानंतर आपल्याला कढई ठेवायची आहे, कढईमध्ये तेल टाकायचे आणि आता आपल्याला आपल्या भाजीप्रमाणे ही भाजी बनवायची. त्यासाठी इथे मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता आणि आलं लसूणची पेस्ट अशा पद्धतीने घेतलेली आहे. आणि सुरुवातीला मोहरी आणि जिरं टाकल्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे. चांगल्या पद्धतीने ते कडल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकते आणि कांदा आपल्याला मस्त सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. उंबराचे फायदे खूप सारे आहेत. जर तुम्ही गुगलवर एकदा क्लिक केलं तर खूप सारे फायदे तुम्हाला पाहायला मिळतील. कांदा चांगला परतल्यानंतर आपल्याला आलं आणि लसूण टाकायचा आहे. त्यानंतर टोमॅटो टाकून आपल्याला कांदा, लसूण आणि टोमॅटो हे एकजीव होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि ह्या ज्या उंबराच्या दोड्या आहेत त्या आपल्या शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी उपयोगी पडतात. त्यानंतर उन्हाळीसुद्धा जर तुम्हाला लागली असेल तर नक्कीच हे यामुळे कमी होते. असे खूप सारे फायदे आहेत, पण आपला व्हिडिओ थोडासा मोठा होईल म्हणून मी सांगत नाही, पण उन्हाळ्यामध्ये ही भाजी नक्की खा. इथे आपला कांदा, टोमॅटो, आलं, लसूण हे मस्त असं परतलेलं आहे आणि एकजीव झालेलं आहे. आता आपण मसाले टाकतोय यामध्ये. मसाले कधीही शेवटीच टाकायचे, कारण की तळाशी लागणार नाही किंवा करपणार नाही. इथे मी मिरची पावडर टाकलेली आहे आणि या मिरची पावडरमध्ये थोडासा गरम मसालासुद्धा ॲड आहे आणि हा एक चमचा टाकलेला आहे. तुमच्या इच्छेनुसार, आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसालासुद्धा मी यात टाकलेला आहे. हळद टाकलेली आहे आणि शेवटी कोथिंबीर टाकलेली आहे.
आणि हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला उकडलेले उंबर आहेत ते टाकून घ्यायचे ते यामध्ये. याची रसाभाजीसुद्धा तुम्ही करू शकता, पण इथे मला सुकी करायची आहे म्हणून मी अशा पद्धतीने करते. आणि याला पूर्ण हलवून घेतल्यानंतर यामध्ये फक्त मीठ टाकायचं राहिलेलं आहे आणि ते सुद्धा आपण टाकतोय. थोडंसंच टाकायचं आहे कारण आपण उकडते वेळेस टाकलं होतं, त्यामुळे अंदाजेनुसार तुम्ही यामध्ये मीठ टाका. आणि त्यानंतर आपल्याला फक्त झाकून ठेवायचं आहे, यामध्ये पाणी काहीही टाकायचं नाही. आणि हे वाफेवरच छान शिजलं जातं मस्त. याला तेल सुटेपर्यंत याला वाफून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून राहिलेले जे थोडेसे उंबर आहेत आपले कच्चे ते सुद्धा शिजून निघतील. आणि मस्त अशी आपली ही भाजी तयार आहे. तुम्ही पाहू शकता पाच ते दहा मिनिटात ही नंतर तयार झालेली आहे. खूप छान झाली ही चपाती भाकरी किंवा तांदळाच्या भाकरीसोबत सुद्धा ह्याला खाऊ शकता तुम्ही. आणि तुम्ही कधी खाल्ली नसेल तर अशा पद्धतीने बनवून बघा, खूप छान होते, खूप चविष्ट होते आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. आणि आजची ही चविष्ट आणि गुणकारी भाजी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की करा. त्या शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. चला तर पुन्हा भेटूया नवनवीन केकसह आणि नवनवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.